नमस्कार शेतकरी बंधूंनो, सिद्धेश्वरच्या यूट्यूब चॅनलवर मी सचिन गडवजे आपलं स्वागत करतो. हा आपण नवीन फन बनवलेला आहे. 30 HPच्या आतल्या सर्व ट्रॅक्टरांना चालणारा हा फन आहे. कुबोटा, जिओ, फार्माटॅक, मित्सुबिशी झाला आपला, अशा सर्व ट्रॅक्टरांना हा फन एकदम व्यवस्थित चालतो आणि त्याची कामगती पण एकदम व्यवस्थित आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये. द्राक्ष बागेत, ऊसामध्ये, आपल्या मोकळ्या रानामध्ये, सर्वच ठिकाणी, अशा सर्व ठिकाणी हा आपण फन चालतो. आपण त्याच हिशोबाने त्याचं वेट हे केलेलं आहे. ट्रॅक्टरला वजन पण नाही होत जास्त आणि काम पण चांगलं करतो. अशा हिशोबानेच आपण हा फन बनवलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच येऊन पोहोचतील. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब. हा फन 30 HPच्या आतल्या सर्व ट्रॅक्टरांना चालू शकतो, अशा पद्धतीनेच बनवलेला आहे तो. बघू, त्याच्यात आपण फोल्डिंग सिस्टीम पण दिलेली आहे. फन मोठा करता येतो, छोटा करता येतो. ऊसामध्ये पण मोठा करता येऊ शकतो तो. द्राक्ष बागेच्या पोळी फोडण्यासाठी मोठा पण करता येऊ शकतो तो. अशा पद्धतीनेच आपण तो बनवलेला आहे. त्याच्यात सर्व दाते फोल्डिंग आहे. बाकी दाते इकडे तिकडे सरकवता येतात. त्याच्यात भरपूर सिस्टीम दिलेला आहे. आपण आपल्याला पाहिजे तसं आपण त्याची ॲडजस्टमेंट करू शकतो.